नमस्कार, Vishwa twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज अ, पुणे सोलापूर हायवेवरती शिनारमास या कंपनीच्या समोर आहे. शिनारमास या कंपनीच्या समोर अ, माझ्या पाठीमागे हा बॅनर बघू शकता. पंचवीस वर्षाच्या कालावधीत कुटुंबास न्याय मिळेल का ही मागणी घेऊन या मागणीसाठी अ, या ठिकाणी एक कुटुंब आमरण उपोषणाला बसलेलं आहे आणि त्या अ, कुटुंबाच्या काय मागण्या आहेत, ते मु- कुटुंब नेमकं कशा संदर्भात या ठिकाणी अ, मरण उपोषणाला बसलेलं आहे ते जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. अ, सध्याला त्यांच्या या उपोषणाचा कितवा दिवस आहे, मग नेमकं काय परिस्थिती आहे हे आपण अ, प्रत्यक्ष त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, नमस्कार, अ, काय नाव आहे तुमचं?
रोहित वसंत बंडकर.
रोहित वसंत बंडकर. अ, काय मागणी आहेत आपले?
माझे वडील अ, इथे काम बिल्ट कंपनीत एम्प्लॉय होते.
बर.
ते दोन हजार साली एक्सपायर झाले.
हा.
त्याच्यानंतर अ, आम्हाला आईला एक पत्र दिलं होतं कंपनीने, दोन अपत्य लागावत कंपनीत. ते दोन हजार नऊ साली कंपनी डी व्ही आनंद साहेब होते त्यावेळेस त्यांनी कंपनीच्या कर्मचा व्यवस्थापनाने गाळागोळ केलं. मग त्याच्यानंतर आता आईचं बावन्न टाक्याचं ऑपरेशनही झालं पोटाचं दोन हजार पाच साली. मग आम्हाला दोन हजार नऊ साली म्हणले कशाला म्हणले अ, तुम्ही आता कामाचं बघतायत, मुलांना शिकवा. मी I T I M C V C automobile शिक्षण कंप्लीट केलं तरी अद्याप अजून मला कंपनीत कंपनी रोलवर अजून घेतलं नाही. प्रशासनाला हे सारखं पत्र दिलेत, पोलीस स्टेशनला दिलेत, अजून कंपनी व्यवस्थापनाने अजून इकडं फिरकूनही बघितलं नाही. आज चार दिवस झाले.
अ, आज तुमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. काय डॉक्टर वगैरे आले होते?
काल डॉक्टर येऊन गेलेत.
बर. अ, आता तुमच्या पुढची दिशा काय असणार आहे? तुम्ही आज आज आमरण तुमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे.
आम्ही जाग्यावर मरू पण आम्ही इथून हा- उ- उठणार नाही अशी आमची भूमिका आहे. आम्हाला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत उठणारच नाही. नाही मिळाला तर जाग्यावरच मरू.
अ, काय वाटतं नाही एक- एकंदरीत म्हणजे अ, तुम्हाला न्याय देण्यासाठी कंपनी जाणून बुजून टाळाटाळ करते?
हा, टाळाटाळीच करते. आज चार दिवस झाले अजून कुणीच लक्ष दिलं नाही. दोन हजार सोळा पंधरामध्ये माझ्या I T I पूर्ण झाला आहे. दोन हजार आज पंचवीस चालू आहे. दहा वर्षात अजून लक्ष दिलं नाही म्हणजे आता काय देतील?
कोण आहेत नेमकं कंपनीचे मालक काय आहेत किंवा कोण टाळाटाळ करते, ना- नाव सांगताल का जरा?
मॅनेजर साहेबांना मी सारखं निवेदन दिलंय. सोनवणे साहेब होतं, सोमनाथ कुलकर्णी साहेब होतं, सारखं मी वारंवार त्यांना भेटत आलो या.
अ, एकंदरीत यांच्या उपोषणाचा हा चौथा दिवस आहे आणि या ठिकाणी वयोवृद्ध आजी देखील उपोषणाला बसले आहेत. अ, त्यांची काय प्रतिक्रिया हे हे, अ, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ.
अ, आजी, अ, तुमचं नाव काय आहे?
सविता वसंत बंडगर.
सविता वसंत बंडगर.
हं.
तुमचं वय किती आहे? वय
वय बावन्न.
बावन्न. अ, आता तुमच्या मुलाने बोलताना सांगितलं तुमचं बावन्न टाक्याचं ऑपरेशन झालं, काय झालं नेमकं?
पित्ताच्या पिशवीत खडा झालता आणि ते पोट फुगत होत म्हणून ते वाकाऱ्या ही यायच्या म्हणून ते बावन्न टाक्याचं शिर्लिंगशाच्या दवाखान्यात ऑपरेशन झाले.
आता तुम्ही आज उपोषणाला बसलेला आहात. एक तर तुमची तब्येत म्हणजे अ, तुम्ही सांगताय की बावन्न टाक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तुमची तब्येत नाजूक आहे, तरी तुम्ही आज उपोषणाला बसले, कशामुळे बसले उपोषणाला?
मुलाला परमनंट व्हावा, माझ्या पतीच्या जाग्यावर घ्यावा, माझ्या मुलाचं काहीतरी स्वार्थिक व्हावा, आ- ह्यामुळं मला का नाही वाटतं की काहीतरी स्वार्थिक होऊन आमचं चांगलं व्हावं असं वाटतं की.
अ, तुमचे पती जे होते त्या क- कंपनीमध्ये कामाला होते अगोदर?
कामाला होते परमनंट, त्याच्या जाग्यावर आ- माझा मुलगा लागावा ही माझी अपेक्षा आहे. ही मला न्याय मिळावा.
काय म्हणते कंपनी प्रशासन, काय म्हणते आता?
कंपनी अजून इथपर्यंत आलीच नाही.
म्हणजे तुम्ही उपोषणाला बसून चौथा दिवस झालाय तरी कंपनीने तुमची दखल कसलीच घेतली नाही?
कसली दखल घेतली नाही.
हा, आता तुम्ही अ, जर समजा कंपनीने दखल नाहीच घेतली तर काय करणार, पुढचा निर्णय काय तुमचा?
आम्ही इथंच मरून जाणार पण घरी जाणार नाही.
म्हणजे अ, तुम्ही आमरण उपोषण करता करता तुम्ही अ, तुमचं जीवन संपलं तरी चाललं, पण तुम्ही इथून उठणार नाही ह्या भूमिकेवरती ठाम आहात.
उठणार नाही परमनंट केलं तर आम्ही इथंच मरून जाणार पण जाणार नाही घरी, ही आमची अपेक्षा आहे.
अ, तर ह्या होत्या अ, सविता बंडगर, अ, ज्या की त्यांचं बावन्न वर्ष वय आहे. एवढ्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्यांची तब्येत देखील अ, बावन्न टाक्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि हा त्यांचा मुलगा, यांना आज उपोषणाचा चौथा दिवस असून देखील कंपनी प्रशासन मात्र या ठिकाणी अ, साप अ, डोळेझाक करताना दिसत आहे. कॅमेरामॅन दाऊद मुल्लासह मी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.